कपलकडून चुकून ओयोचा दरवाजा उघडा राहिला. मेट्रो स्थानकावरून लोक ओरडले, भावा दरवाजा बंद कर. या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की एक जोडपं Oyo रूममध्ये रोमांस करत होतं. त्यावेळी त्यांच्या रूमचा दरवाजा उघडा होता याचे भानही त्यांना नव्हते. या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कल्पना करा, तुम्ही मेट्रो स्थानकात ट्रेनची वाट पाहत उभे आहात आणि समोरच्या हॉटेलमधून तुम्हाला लाईव्ह रोमांस दृश्य पाहायला मिळाले तर तुम्हालाही पाहून हसू येईल किंवा विचित्र देखील वाटेल. पण असाच काहीसा प्रकार एका मेट्रो स्थानकातील लोकांना पाहायला मिळाला, ज्याचा एक व्हिडिओ आता सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे. अनेकांना हा प्रकार पाहून हसू आवरणं अवघड झालंय, तर अनेकांनी मेट्रो स्थानकावरून Oyo रूममधलं दिसलेलं हे दृश्य पाहून मेट्रो स्थानक आता मिनी मालदीव बनले आहे का अशी प्रतिक्रिया अनेकांनी दिलेली आहे. सोशल मीडियावरील व्हायरल होत असणाऱ्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक जोडपं Oyo रूममध्ये रोमांस करत आहे. यावेळी त्यांच्या रूमचा दरवाजा उघडा होता याचे भानही त्यांना नव्हते. या रूमच्या अगदी समोरच मेट्रो स्थानक आहे, ज्यामुळे मेट्रो स्थानकावर उभे असलेले लोकही ते दृश्य पाहून थक्क झाले. व्हिडिओत दिसतंय की स्थानकावरून एक जण जोरजोरात ओरडतोय आणि सांगतोय, भावा कृपया गेट बंद कर. यावेळी मेट्रो स्थानकावरून हे दृश्य पाहणारे लोकही जोरजोरात हसू लागतात आणि व्हिडिओ शूट करताना यावेळी Oyo रूममधील तरुण धावत येतो आणि पटकन रूमचा दरवाजा बंद करतो. यावेळी मेट्रो स्थानकावरील काही लोक कपलचे ओपन बॉन्डिंग पाहून आश्चर्य व्यक्त करत आहेत, तर अनेक जण सोशल मीडियावरती या व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये मिश्किल म्हणतायत आणि भावा आम्ही मेट्रोचे तिकीट बुक केलं होतं पण मला हा काय बोनस मिळाला का? हा व्हिडिओ माही 17 नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे, जो आत्तापर्यंत लाखो लोकांनी पाहिला आहे. तर अनेकांनी या व्हिडिओला लाईकसुद्धा दिले आहेत. तर काहींनी म्हटलं, अनेकांना कधीकधी आपला मोह आवरत नाही, त्यामुळे अशा प्रकारच्या घटना घडत असतात आणि त्यामुळे लोकांना त्या निदर्शनात येतात. तर काही लोक व्हायरल होण्याच्या नादामध्ये अशा प्रकारच्या रील्ससुद्धा बनवतात. तर या व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.